चल ना.
मागं का मुहूर्त का नाही?
चलतोच तू. हाय, आम्ही आलोय आता इकडं माझ्या बहिणीचं राशन कार्ड, काय राशनच म्हणते ते, माझ्या लक्षात नाही, सिलेंडर, गॅस सिलेंडरचं कनेक्शन ट्रान्सफर करायचं होतं, ते आम्ही आलो इकडं देहूला, देवगावला आलो. तर काल गेलो होतो तर तिथं कागदपत्र हरवलेत, मग डबल परत आलो इकडं. त्याच्यामुळं विसरून जागी उठून गेलो, तिथंच कागदपत्र ठेवलं. तर आता मीच आले, व्हिडिओ बनावा म्हणला एक व्लॉग. काय कारणामुळे मी सकाळी व्हिडिओच बनवलं नाही, म्हणलं आता चला आपण व्हिडिओ बनवावं, म्हणून मी आता इथं देवगावात व्हिडिओ बनवते. तुम्हाला देवगावचं मंदिर दाखवते. इथं ना तुकाराम महाराजाची बीज ते असते ना, काय ते वैकुंठला गेले म्हणून, ते इथं झाड आहे बघा ते इथं मंदिराचं, संत तुकाराम, जगद्गुरु संत तुकाराम महाराजाचं स्थान आहे इथं.
मला पलीकडे जाऊ पाय चालणार.
थांब ना, थोडं थोडं शॉर्ट दाखवत जाते ना मी.
अगं हो, पण मागं हो का मोहरी हो, मला ते बी कळना.
काय चुकतच नाही.
मागं हो का मोहरी?
मागच थांब ना तू. बघा देहूला किती गर्दी असते, कधी पण जातो मी, काय कारण असल्यावरच गर्दी असं असते असं नाही. विहिरीचं पण जावं कधी पण तिथं असणारच गर्दी सगळी. लांब जायचं चालत चालत. काल पण अशीच बेजारी झाली, चालत चालतच आलतो आम्ही. एकदम गर्दीमध्ये मी व्हिडिओ बनवते मी. ते पाणी प्यायला हे मिळालं बघ. इथं जेवण करायला बसल्यात बायका इथं वारीला आलेल्या. मस्त आहे बरं का इकडं बघण्यासारखं. शाळेची पोरं. तर आम्ही आलोय आता तिथं जिथं कागदपत्र हरवलेत, ते 2-3 ठिकाणी थांबलेलो होतो काल आम्ही, तिथंच असणारे बहुतेक. तर नंतर मी तुम्हाला आता तिथं गेल्यावर कळन कागदपत्र आहे का नाही. नसलं तर लई खर्च मग परत डबल कागदपत्र, त्यातलं झेरॉक्स काय होते पण ओरिजिनल पण काय होते त्याच्यात एक दोन कागदपत्र. हलगर्जीपणामुळे हे सगळं झालं आमचं हे सगळं.
हाय कर रे. हाय कर.
कोण आहे?
कुठं शाळा आहे तुमची?
इथं संत तुकाराम विद्यालय.
हा, याच्यात याच्यात बोल ना असं.
हा.
याच्यात बघून बोल ना जरा.
संत तुकाराम विद्यालय.
कुठं शिकायची शाळा इथं?
गाथा मंदिरापाशी.
हो का? आणि तू कितवीला आहे आता?
मी आठवीला.
आठवीला आहे का? आणि तू कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे का? इकडे बघ की, तुला लाजतो का?
सहावीला आहे.
हो का? बरं बरं, चांगली आहे ना शाळा?
हा, चांगली ना.
हा, मस्त आहे. चला तर मग आता थांबा, ते दुकान आहे ते. भरपूर लांब आहे, जितकं जावं तितकं लांबच आहे ते, किती जवळच येत नाही. किती चालून चालून थकून गेलोय आम्ही फार. ट्रान्सफर करायचं नंतर एवढं लांब यायला लागतंय बघा. कसं काय करायचं, एवढं चालून चालून जीव थकून गेलाय आता. थोडंसं का आलंय ते जवळ आता, थोडंसं तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला. मिळाले तर मग लयच आनंद होईल. कागदपत्र ते काढण्यात आणि करण्यात किती टाइम लागेल माहिती आहे का? नवीन काढायचं जर म्हणलं तर. आणि चौक आहे बरं का इथं, चौक गाथा मंदिराकडे जातो. हा.
देवाच्या मंदिराकडे गेल्यावर काय?
फळ फ्रूटच्या गाड्या. 100ला 3, 40ला 1. हो का? ते ते सोलून देताय का तुम्ही? आता इथं दुकानात पण आलोय, पण इथं नाही म्हणतात ते भाऊ. नाही ना त्या कचऱ्यामध्ये. आता काय करायचं हो? कुठं पडलंय का तिकडच्या दुकानात विसरले काय माहिती.
रस्त्यात पडली असेल पण
हा नाही ना, रस्त्यात कुठं पडणार हो. ह्या दुकानात आले आता बघायला, तर बघू झालं तर बरं आहे. इथं कागदपत्र होते ह्या दुकानात, इथं पिशवी होती. बघू ती पिशवी. हो का, त्या दुकानवाल्याने इथं ठेवली होती पिशवी. हो का, इथं त्यांनी नीट ठेवली होती, तर सापडली त्यांनी. Thank you, बरं झालं सापडली. हाँ?
किधर भी लेके जाएंगे उधर.
हमने इतना ढूंढ लिया तो अच्छा हुआ, ठीक से रखा है. चला, thank you. बरं झालं मला ना पिशवी सापडली कागदपत्राची. आणि काल दिवसभर शोधून शोधून हे झालं, फार वैतागून गेलो होतो.
उडत नाही.
तो एक दुकानात नाही भेटली, पण दुसऱ्या दुकानात भेटली मला. तर लय आनंद झाला मला काम झाल्याबद्दल. Thank you, धन्यवाद. एवढं मेहनत चालत येऊन शोधून शोधून अखेर शेवटी कष्टांची फळ भेटलं. तर ठीक आहे. तर मी ह्यासाठी एवढं परेशान करून देऊला आले मी, तर माझं काम झालं पूर्ण. बाय. ओके, thank you, धन्यवाद. हाय करा.
हाय.
Bye bye.
Bye.
हा हा,
चप्पी चप्पी.
Bye bye.